श्री स्वामी समर्थ. बाळा, आज रडत असशील तर थांब. हा संदेश ऐकण्याआधी एक क्षण स्वतःसाठी घे. जर आज तुझे डोळे भरलेले असतील, जर मनात काहीतरी तुटत असेल, जर कोणालाही न सांगता तू आतून रडत असशील, तर हा संदेश तुझ्याचसाठी आहे. स्वामी समर्थ पाहत आहेत. बाळा, आज तू हसत असशील, पण मन मात्र खूप दुखावलेलं आहे. आज तू लोकांमध्ये असशील, पण आतून एकटा आहेस. आज रडायला तुला कारण सुद्धा कळत नसेल. फक्त डोळ्यातून अश्रू येत आहेत आणि मन म्हणतंय, आता बस. खूप वेळ तू मजबूत राहिलास, खूप वेळ तू सगळ्यांसाठी उभा राहिलास, पण आज तुझ्याच पायात तुला ताकद उरलेली नाही. लोकांना वाटलं तू सावरलास, पण स्वामींना माहीत आहे तू फक्त तुटलेला आवाज आत लपवून ठेवला आहेस. आज तू देवाकडे आला आहेस म्हणजे तू हरला नाहीस. तू थकलास आणि थकणं हे कमकुवतपणाचं लक्षण नाही, ते खूप सहन केल्याचं लक्षण आहे. आज तू रडतोयस कारण तू खूप दिवस स्वतःला थांबवून ठेवलंस. आज तू कोसळतोयस कारण तू खूप वेळ एकटाच उभा होतास. स्वामी म्हणतात, आज रड, आज स्वतःला रडू दे, कारण तू जे अश्रू आज बाहेर पडतायत तेच तुला हलकं करणार आहे. आज तुझं मन तुझ्याशी बोलतंय आणि स्वामी ते ऐकत आहेत. आजचा दिवस साधा नाही बाळा, आज तुझ्या अश्रूंना उत्तर मिळणार आहे. फक्त इथेच थांब आणि पुढचा शब्द ऐक. स्वामी, आज मी तुमच्या चरणी आलो आहे, सिर्फ कारण मी थकलो आहे. मी खूप थकलो, मी खूप प्रयत्न केले, मी खूप झटले, मी खूप रडलो आणि खूप वेळ स्वतःला हरवलो. आज मी उभा राहू शकत नाही, आज मी बोलू शकत नाही, आज मी फक्त तुमच्यासमोर रिकाम्या हातानं उभी आहे. हे सगळं माझं दुःख, माझं अपयश, माझी भीती, माझा राग, माझी लाज, माझी सगळं काही आज मी तुम्हाला सोपवत आहे स्वामी.
जर माझ्या आयुष्यात काही चुकीचं घडलं असेल तर तेही तुम्हाला सोपवत आहे. जर माझ्या आयुष्यात सगळं गडबड असेल तर तेही तुम्हाला सोपवत आहे. जर माझ्या मनात द्वेष, राग, अस्वस्थता असेल तर ती देखील तुम्हाला देतो. स्वामी, आज माझं मन रिकामं आहे. आज माझं मन तुमच्या हातात आहे. आज मी स्वतःवर विश्वास ठेवणं थांबवलं आहे आणि फक्त तुम्हाला विश्वास देतो. मी तुमच्या चरणी बसलो आहे, कारण तुम्ही माझा आधार आहात. तुम्ही माझ्या अश्रूंना समजता, तुम्ही माझ्या वेदनेला ऐकता, तुम्ही माझ्या मनाला शांत करता. आज मी सर्व काही तुमच्या चरणी ठेवतोय स्वामी. माझा गोंधळ, माझा अपराधीपणा, माझं दुःख, माझा अपयश, माझं सगळं काही. कारण मला माहीत आहे, जे काही तुमच्या चरणी येतं ते कधीच हरवत नाही. स्वामी, आज मी भीतीने थरथरत आहे. आज मी स्वतःला कमी लेखत आहे. आज मी काहीही सांगायला तयार नाही. फक्त मी तुम्हाला सोपवत आहे. आजचा दिवस माझ्या आयुष्यातल्या सर्व काळज्या गोष्टींसाठी एक नवीन सुरुवात आहे. आजपासून तुम्ही माझ्या पाठीशी आहात. माझ्या प्रत्येक अश्रूला, प्रत्येक वेदनेला तुम्ही हात देणार आहात. माझा विश्वास आज पूर्णपणे तुम्हाला दिला आहे. मी तुम्हाला शोधत आलो नाही, मी तुम्हाला मागत आलो नाही, मी फक्त तुम्हाला सगळं दिलं आहे स्वामी. आज मी एकटी नाही. आज माझ्या पायाखालची जमीन स्थिर झाली आहे. आज माझं मन हलकं झालं आहे, कारण तुम्ही आहात. कारण मी तुम्हाला माझ्या प्रत्येक अश्रू आणि प्रत्येक वेदनेसोबत सर्व काही दिलं. आज मी फक्त एक गोष्ट जाणतो, तुम्ही माझ्या सोबत आहात आणि मी आता कशालाही भीत नाही. भिवू नकोस बाळा.
तू खूप काळ घाबरत होतास. तू खूप काळ स्वतःला जबाबदार समजलास. तू खूप काळ एकटाच उभा राहिलास. भिवू नकोस बाळा. भीती ही तुझ्या मनात होती, पण ती खरी नव्हती. तू म्हणालास, माझं काही होत नाही, मी अपयशी आहे. पण बाळा, मी तुझ्यावर नजर ठेवली आहे. तुझ्या प्रत्येक रडण्यामागे माझ्या माया आहेत. तुझ्या प्रत्येक वेदनेचे मागे माझं प्रेम आहे. तू जरी आज थकला असला, तू जरी आज कोसळला असला, तू अजूनही माझा बाळ आहेस. बाळा ऐक, तू आता भीतीने थरथरत नाहीस. तू आता एकटाच नाहीस. तू आता माझ्या हातात हात दिलास आणि मी तुझ्यासोबत आहे. आजपासून तू जे सहन करतोस ते मी घेईन. तू जे स्वप्न पाहतोस ते मी साकार करीन. तू म्हणतोस मी तयार नाही, परंतु बाळा, मी तयार आहे तुझ्यासाठी. आजच्या दिवसापासून तू फक्त चाल, बाकी मी मार्ग दाखवीन. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव, भिवू नकोस, कारण तुझ्या प्रत्येक अश्रूला मी पाहतो, तुझ्या प्रत्येक दुःखाला मी हलवतो, तुझ्या प्रत्येक स्वप्नाला मी दिशा देतो. आज तू माझ्या चरणी आलास आणि सगळं सोपवलंस. तू मला सर्व काही दिलंस आणि बाळा, जे मी घेतो ते कधी हरवत नाही. बाळा, माझं नाव मनात घेत जा. स्वामी समर्थ आहेत तुझ्यासोबत. बाळा, आज तुझ्या आयुष्यात जे घडलं ते फक्त अपयश नाही. जे तुझ्या डोळ्यात अश्रू आणलं ते फक्त वेदना नाही. तू म्हणशील, मी खूप प्रयत्न केला तरी काहीच बदललं नाही. बाळा, सत्य हे आहे, जे बदल दिसत नाही ते बदलतच नाही असतं. प्रत्येक दुःखाच्या मागे तुझ्या कर्माचं रहस्य आहे. तुझ्या आयुष्यातल्या प्रत्येक विलंबामागे माझं मार्गदर्शन आहे. तू म्हणशील, हे का घडतंय? बाळा, जीवनाचं प्रत्येक वळण तू समजल्याशिवाय तयार नाहीस. कधी अपयश येतं, कधी प्रतीक्षा जास्त होते, तर ते तुला कठीण बनवत असतं, शक्तिशाली बनवत असतं आणि नंतर तुझ्या यशासाठी मार्ग तयार करत असतं.
तू जरी रडत असला, तू जरी थकलास, तू जरी संकुचित झालास, माझं प्रेम तुला उभं ठेवतंय. बाळा ऐक, जे काही तुझ्यासोबत घडतंय ते सगळं वाईट नाही. ते सगळं तुला पुढच्या टप्प्यासाठी सज्ज करत आहे. उशीर ही कारवाई नाही, उशीर ही चूक नाही, उशीर ही फक्त तुझ्या मनाची तयारी आहे. आज तू तयार नाहीस म्हणून मी थांबलो आहे. आज तू खूप घाबरत आहेस म्हणून मी जवळ आहे. कधी लक्षात ठेव बाळा, तुझ्या आयुष्यातली प्रत्येक वेदना तुझ्या नशिबाचा भाग आहे, तुझ्या आत्म्याच्या विकासाचा भाग आहे. बाळा, जे तुला दुखावते ते तुला मजबूत करतो, जे तुला अपयशी वाटते ते तुला तयार करते, जे तुला विलंबित वाटतं ते तुझ्या भविष्याला सज्ज करते. आज तू रडत आहेस म्हणूनच उद्याचा दिवस तुझा आहे. आज तू गोंधळला आहेस म्हणूनच उद्याचा मार्ग स्पष्ट आहे. आज तू एकटा आहेस असं वाटतंय म्हणून मी तुझ्या जवळ आहे. सत्य हे आहे बाळा, तू जे सहन करतोस तेच तुला उंच करणार आहे. तू जे अनुभवतोस तेच तुला योग्य दिशा देणार आहे. तू जे अजून समजत नाहीयेस ते काही दिवसांनी स्पष्ट होईल. आज तू थांब, श्वास घे, मन शांत कर आणि माझं नाव घेत जा. स्वामी समर्थ तुझ्या सोबत आहेत. तुझं दुःख समजतात, तुझं नशीब बदलत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आज तू रडलास, आज तू माझ्या चरणी कोसळलास, आज तू सर्व दुःख माझ्यासमोर ठेवले. आणि बाळा, माझ्याकडे आलेला प्रत्येक अश्रू माझ्या मायेचा भाग होतो, माझ्या करुणेचा भाग होतो. आजपासून तू रिकामं नाहीस, तू हलका नाहीस, तू फक्त तयार झाला आहेस पुढे जाण्यासाठी. बाळा, उठ, अश्रू पुस, श्वास घे, कारण आता तू बदलत आहेस, तू उंच होत आहेस, तू नवीन प्रारंभ करत आहेस. आजपासून तुझ्या आयुष्यातील प्रत्येक संघर्ष तूच जिंकणार आहेस. आजपासून तू जे काही हरवले ते पुन्हा मिळवणार आहेस. आजपासून तू जो विश्वास हरवलास तो पुन्हा मिळेल. बाळा, तू म्हणशील, हे कसं?
मग ऐक, जे तुला आधी वाटत होतं अशक्य, ते आता शक्य आहे. जे तुला आधी थकवायचं ते आता तुला उंच करणार आहे. तू जे सहन केलंस ते फक्त तुला तयार करण्यासाठी होतं. तू जे रडलास ते फक्त तुला हलके करण्यासाठी होतं. तू जे गमावलंस ते फक्त तुला योग्य मार्ग दाखवण्यासाठी होतं. आजपासून तू विश्वास ठेव. तुझ्या प्रत्येक पावलाला दिशा आहे. तुझ्या प्रत्येक निर्णयाला परिणाम आहे. तुझ्या प्रत्येक प्रयत्नाला फळ आहे. बाळा, आज तुझ्या जीवनात तू स्वतःला शोधत आहेस. आज तुझ्या जीवनात तू माझ्याशी जोडला जात आहेस. आज तुझ्या जीवनात तू नशीब बदलत आहेस. आता पुन्हा डोळे उघड, हस, श्वास घे, कारण तुझं मन हलकं आहे. तू तयार आहेस नवीन सुरुवातीसाठी. आजचा दिवस साधा नाही बाळा, पण आजचा दिवस तुलाच उंच करतोय. स्वामी समर्थ म्हणतात, तू आता काहीच भीत नाहीस. तुझं नशीब बदलायला सुरुवात झाली आहे. तुझ्या प्रत्येक प्रयत्नाला मार्ग आहे. तुझं भविष्य उज्ज्वल आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुम्हाला जर का हा स्वामी संदेशवर विश्वास असेल तर Swami Sandesh चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. स्वामी म्हणतात, बाळा, आज तू सर्व काही सोपवलंस. आज तू सर्व दुःख माझ्या चरणी ठेवलं. आज तू स्वतःवर विश्वास ठेवला. आता तुला माहीत आहे, भीती, वेदना, अपयश हे सगळं तुझ्या आत्म्याला उंच करण्यासाठी आहे. तू आता शांत आहेस. तू आता हलका आहेस. तू आता स्थिर आहेस. बाळा, आजपासून तुझ्या पावलात विश्वास आहे. आजपासून तुझ्या मनात स्थिरता आहे. तुझ्या हृदयात प्रेम आहे. आज तू पुन्हा उभा आहेस. आज तू पुन्हा चालू शकतोस. आज तू पुन्हा जगाशी सामोरे जाऊ शकतोस. बाळा, आता तुझ्या प्रत्येक दिवसाला अर्थ आहे. आता तुझ्या प्रत्येक पावलाला मार्ग आहे. आता तुझ्या प्रत्येक अश्रूला मूल्य आहे.
तू एकटा नाहीस. तू आजही माझ्या मायेच्या सावलीत आहेस. तू आजही माझ्या कृपेने सुरक्षित आहेस. तू आजही माझ्या चरणी आहेस. आज तुझ्या आयुष्यात सर्व काही बदलत आहे. आज तुझ्या नशिबात नवीन सुरुवात झाली आहे. आज तुझ्या हृदयात विश्वास प्रकट झाला आहे. बाळा, जशी तुझी भीती गेली तशी तुझी अश्रू सुखात बदललेली आहेत. जशी तू थकलास तशी तुझी आत्मा मजबूत झाली आहे. आज तू शांत आहेस. आज तू समाधानी आहेस. आज तू विश्वासाने भरलेला आहेस. स्वामी समर्थ म्हणतात, मी तुझ्या सोबत आहे. तू सुरक्षित आहेस. तू प्रेमाने भरलेला आहेस. तुझं जीवन उज्ज्वल आहे. चल पुढे बाळा, मी तुझ्या सोबत आहे.